आता चक्क चोरट्यांच्या मंदिरावरही डल्ला. तालुक्यातील बोराळी येथे घडली घटना. तालुका पोलिसांनी घेतली घटनास्थळी धाव. शिरपूर तालुक्यातील बोराळी येथील देवमोगरा माता मंदिर व राम मंदिरात रात्रीच्या अंधारात अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारल्याची धक्कादायक घटना अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आली आहे. चोरट्यांना पोलिसांनंतर आता देवाचा देखील धाक नसल्याने तालुक्यात चांगला धुमाकूळ घातला आहे. तालुक्यात घरफोडी, दुचाकी चोरी, शेती साहित्य चोरी, रस्ता लुटीच्या घटना घडत असताना आता मंदिरातही चोरी करून अज्ञात चोरट्यांनी हजारो रुपयांचे चांदीचे दागिने व रोकड लंपास केल्याचे आढळून आले आहे. घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोन्ही मंदिराची पाहणी केली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार तालुक्यातील बोराळी येथे अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळी देवमोगरा माता मंदिर आणि श्रीराम मंदिरात अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून मंदिराच्या गाभाऱ्याचा दरवाजा तोडून देवमोगरा मातेच्या मूर्तीवरील चांदीचे दागिने व दानपेटीतील रक्कम आणि श्रीराम मंदिराची दानपेटीतील रोकड लंपास केली आहे. प्राथमिक अंदाजानुसार हजारो रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मंदिरात चोरी झाल्याची माहिती मिळताच तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदारांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच घटनास्थळी श्वान पथक आणि फॉरेन्सिक पथकाला देखील पाचारण करण्यात आले. पुढील कारवाई तालुका पोलिसांकडून अद्याप सुरू आहे.